नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम स्तोत्रातील शेवटचा म्हणजेच आठवा श्लोक आज प्रसारित होत आहे. अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीनः सदा जाड्यवक्त्रः विपत्तौ प्रविष्टः प्रणष्टः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. या शेवटच्या श्लोकामध्ये आचार्य देवीला विनंती करतात, हे माते, हे भवानी, मी कसा आहे अनाथ आहे, मला कोणीही नाथ नाही, मी दरिद्रो, मी दरिद्री आहे, म्हणजे माझ्याकडे पैसा नाही, अडका नाही आणि बौद्धिक दारिद्र्यसुद्धा आहे, जरा जीर्ण झालेलो आहे मी, म्हणजे शरीर थकलेलं आहे, रोगयुक्त, रोग जडलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, मानसिक रोग आणि शारीरिक रोग. मी महाक्षीण दीन, मी अत्यंत क्षीण झालेलो आहे, दीन आहे. सदा जाड्य वक्त्रः, जाड्य म्हणजे अज्ञान. आपण सरस्वतीच्या प्रार्थनेत म्हणतो बघा, निःशेष जाड्या पहा. खूप वेळा अर्थ न कळल्यामुळे ते निःशेष जाड्या पहा वाचलं जातं आणि मग कुठे जाडा माणूस दिसतोय का आजूबाजूला असं आपण पाहत असतो, पण ते तसं नाही. जाड्या अपहा असा मूळ शब्द आहे. जाड्यम म्हणजे जे माठ बुद्धी जी आहे किंवा बुद्धी जी चालत नाही आहे त्याला म्हणतात जाड्य, अज्ञानी बुद्धी, ती अपहा म्हणजे ती नष्ट कर. तर इथे ह्या श्लोकामध्ये आचार्य म्हणतात सदा जाड्य वक्त्रहा, म्हणजे माझं मुख कसं आहे, म्हणजे माझं मस्तक कसं आहे, तर मंदबुद्धीचं आहे, मी मंदबुद्धी आहे. विपत्तौ प्रविष्टः प्रणष्टः सदा अहम, मी अत्यंत विपन्नावस्था आलेली आहे मला आणि अतिशय संकटात आहे, माझे आता प्राण जातील की काय अशी भीती मला वाटते. तर हे भवानी, गतिस्त्वम गतिस्त्वम त्वम एका, तूच माझी गती हो, तूच माझी गती हो, तूच माझी गती हो आणि मला या भवसागरातून तरून ने. अशा प्रकारे श्रीमद शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम आज पूर्ण झाले. गेले 8 दिवस आपण श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित भवानी अष्टकातील एकेका श्लोकाचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी ह्या श्लोकाचा अर्थ लावून तो आपल्यापुढे सादर करण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. ह्यात जर माझे काही चुकले असेल तर आपण सर्वांनी मोठ्या मनाने मला क्षमा करावी. सर्वांवर अंबेची कृपा सदोदित राहू दे अशी अंबेच्या चरणी प्रार्थना करून, अशी भवानी मातेच्या चरणी प्रार्थना करून मी आज आपली रजा घेतो आणि ह्या मालिकेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.